नमस्कार, मी Dr.Rajashree Mahajani. आज मी स्वरबद्ध केलेली कविवर्य सूर्यकांत वैद्य यांची एक कविता स्वतः गाऊन सादर करणार आहे. पुण्यातील नुमवी आणि सप महाविद्यालयात अध्यापनास सुरुवात करून मराठीचे एक नामवंत प्राध्यापक असा लौकिक मिळवलेले प्राचार्य सूर्यकांत वैद्य हे एकोणीसशे पंचावन्नपासून काव्यलेखन करीत आहेत. आजवर त्यांचे सात कविता संग्रह आणि अन्य लेखनाची विसाहून अधिक पुस्तके प्रसिद्ध झाली आहेत. आकाशवाणी, यूट्यूब या माध्यमातूनही ते सर्वांना परिचित आहेत. त्यांच्या नुमवीय चौसष्टच्या विद्यार्थ्यांनी त्यांना सतत लिहिते ठेवून सूर्यफुले, सूर्यकिरण हे कविता संग्रह प्रकाशित करून गुरुदक्षिणेची भेट म्हणून त्यांना सन्मानपूर्वक दिले आहेत. या ज्येष्ठ कवीची दारात तू येता अशी ही आज सादर होणारी कविता वरवर जरी एक प्रेमकविता वाटली तरी तिच्यातून कवीने एक उत्कट हृदय सृजन सोहळा कल्पकतेने वर्णिलेला आहे. आज ते कवी इथे हजर आहेत, ऐकूया.
नमस्कार. मी आधी शिक्षक आहे, नंतर कवी. माझ्या नुमवीय चौसष्टच्या विद्यार्थी मित्रांचे, विशेषतः सुहास शाळीग्राम, अरुण कुदळे यांचं कविता प्रेम अजून टिकून आहे हे बघून मी थक्क होतो. गेली अडीच तीन वर्षे माझ्या मागे लागून सुहासने माझ्याकडून कविता लेखन नव्यानं करून घेतलं. ते प्रकाशात आणण्यासाठी अविरत धडपड केली. अरुण कुदळेनेही रोटरी समारंभातून माझ्या कवितांचं अनेकदा सादरीकरण केलं. माझी कविता आता स्वरबद्ध व्हावी यासाठी बरेच दिवस सुहास प्रयत्नशील होता. माझे कुटुंबीय, विशेषतः नातू ईशान याचा तो आग्रहच होता. आज तो क्षण उगवला आहे. या प्रसंगी सुहास शाळीग्राम आवर्जून उपस्थित असल्याचा मला विशेष आनंद वाटतो. असे रसिक विद्यार्थी सद्भाग्यानेच मिळतात. मी भाग्यवान आहे. शिक्षकाची खरी कमाई तीच असते. नाही पाहिला कुबेर त्याचे भरले रांजण, नाही पाहिला कुबेर त्याचे भरले रांजण, रसिकांचे तृप्त मन, मला मिळाले आंदण, मला मिळाले आंदण. ही कृतज्ञ आणि कृतार्थ भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
आ आ स्वप्नापरी आलीस तू, स्वप्नापरी आलीस तू, स्वप्नापरी आलीस तू, क्षण भारले हसला ऋतू, क्षण भारले हसला ऋतू, रोमांचल्या जाईवरी, रोमांचल्या जाईवरी, हळवेपणा येई तू, हळवेपणा येई तू, हळवेपणा येई तू, स्वप्नापरी आलीस तू, स्वप्नापरी आलीस तू, क्षण भारले हसला ऋतू, क्षण भारले हसला ऋतू. श्वसनात स्वर झंकारले, श्वसनात स्वर झंकारले, रसदार झाली वेदना, रसदार झाली वेदना, रसदार झाली वेदना, रंध्रातल्या उर्मीतुनी, रंध्रातल्या उर्मीतुनी, गंधावली संवेदना, गंधावली संवेदना, गंधावली संवेदना, स्वप्नापरी दारात तू येताशी, दारात तू येताशी, हा उंबरा फुलवेलला, हा उंबरा फुलवेलला, दारात तू येताशी हा उंबरा फुलवेलला, हा उंबरा फुलवेलला. भेटीतल्या क्रीडा खुळ्या, भेटीतल्या क्रीडा खुळ्या पाहून काळच लाजला, पाहून काळच लाजला. स्वप्नापरी आलीस तू, स्वप्नापरी. दारात तू येताशी, दारात तू येताशी, पंखावल्या लहरी किती, पंखावल्या लहरी किती, पंखावल्या लहरी किती, दुरातल्या रेषांवरी, दुरातल्या दुरातल्या रेषांवरी, दुरातल्या रेषांवरी एकात्म झाल्या किमिती, एकात्म झाल्या किमिती, स्वप्नापरी. गुंत्यात गुंता वाढता, गुंत्यात गुंता वाढता, क्षण तेजता झाकोळली, गुंत्यात गुंता वाढता, क्षण तेजता झाकोळली, जाळ्यातला सुटता तिढा जाळ्यातला, सुटता तिढा जाळ्यातला, सुटता तिढा जाळ्यातला, सुटता तिढा गगनात हो दीपावली, गगनात हो दीपावली, गगनात हो दीपावली, जाळ्यातला सुटता तिढा गगनात हो दीपावली. स्वप्नापरी आलीस तू, स्वप्नापरी आलीस तू, क्षण भारले हसला ऋतू, क्षण भारले हसला ऋतू, क्षण भारले हसला ऋतू, क्षण भारले, क्षण भारले, क्षण भारले हसला ऋतू.